तर संपूर्ण महाराष्ट्रात आज सोळा ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट काम बंद आंदोलन पुकारण्यात आ- आलेलं आहे. अखिल भारतीय sarpanch संघटनेच्या वतीनं अशी विविध मागणी घेऊन महाराष्ट्रामध्ये संपूर्ण grampanchayat काम बंद आंदोलन आहे आणि आमची सडकअर्जुनी तालुक्याच्या सर्व sarpanch संघटनेच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा पण आहे. आणि मुख्य मागणी म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेची ड यादीमध्ये पात्र लाभार्थी असतील, जे प्रतीक्षा यादीमध्ये होते त्यांचे सर्वांचे पैसे आणि त्यांची यादी मंजूर झाल्या पाहिजे. रमाई आहे, शबरी आहे, सर्व घरकुलाचे जे जेवढे थांबलेले प्रकरण आहेत ते निकाली लागल्या पाहिजे. सरपंचाला मानधन वाढीव झाल्या पाहिजे. तीन लाखपर्यंत जे कामाच्या सुप्रीम कोर्टनं ऑर्डर केलं आहे त्याच्या विरुद्ध म्हणजे स्टे आणायकरिता ते सर्व संघटना एक होऊन राहिली, कारण पंधरा लाखपर्यंत grampanchayat ला काम करण्याचे हे भेटले पाहिजे म्हणून अशी विविध मागणी घेऊन या ठिकाणी तालुक्यात sarpanch संघटनेचे आज आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाला ग्रामसेवक, संघटक, परिचालक, कर्मचारी अशा सर्व संघटनेचे आम्हाला समर्थन देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आज सडकअर्जुनी तालुक्याचे आमचे संघ सर्व त्रेसष्ट सरपंचापैकी सर्व संपूर्ण sarpanch या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वपणे प पेपरमध्ये बातमीपत्र असो किंवा डिजिटल असो, आमची संपूर्ण संपूर्ण मागणी यादी तुम्हाला प्रकाशित केलेली आहे. आमच्यासोबत बरेचसे पदाधिकारी आहे, ते तुम्हाला पण बरेचसे गोष्टी सांगतात.
maharashtra जिल्हा परिषद अधिनियमनुसार आजपर्यंत जिल्हा परिषदेच्या स्थापनेपासून पंधरा लक्ष रुपये कामं करण्याची grampanchayat ला परवानगी होती. grampanchayat च्या सरहदीमध्ये कोणत्याही योजनेच्या माध्यमातून पंधरा लक्ष रुपयाची कामं जर मंजूर झाली तर ती कामाचा त्या कामाचा करारनामा हा grampanchayat च्या माध्यमातून होत होता. कोणीतरी त्याला मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आणि याचिका दाखल केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठानं ते याचिकेवरती निर्णय दिला की grampanchayat आता पंधरा लाखाची कामं करणार नाही, ते फक्त तीन लाखाची कामं करू शकतील. त्यामुळे हा grampanchayat ीवरती अन्याय आहे आणि या अन्यायाबरोबरच पोलीस पाटलांना ज्या पद्धतीनं पंधरा हजार रुपये मानधन सरकारने दिलं आहे, पोलीस पाटलांपेक्षा grampanchayat चे कामं मोठी असतात. पोलीस पाटलांपेक्षा जास्त कामं grampanchayat सरपंचांना, grampanchayat सदस्यांना करावी लागतात. गावाचा विकास, गावाचा डेव्हलपमेंट प्लॅन, रोजगार हमीची कामं, म्हणजे सरकार राबवत असलेल्या सर्व योजना ह्या जर सामान्य माणसापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायच्या असेल तर ते पोहोचवण्याचं काम हे grampanchayat करते. आणि म्हणून अशा महत्त्वपूर्ण तीन चार पाच मागण्यांसाठी महाराष्ट्रातील grampanchayat ची राज्य संघटना जी आहे त्या संघटनेनी सोळा ऑगस्टपासून बेमुदत संप पुकारलेला आहे आणि या संपाला सडकअर्जुनी तालुका grampanchayat sarpanch संघटनेच्या वतीनं संपूर्णपणे पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. शासनाला तुमच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून विनंती आहे की शासनाने यावर तातडीनं तोडगा काढावा आणि grampanchayat सरपंचांच्या सदस्यांसाठी ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्या.
नमस्कार, माझं नाव आहे सौ लता नाजुकराम गहाणे. मी grampanchayat फुटाळा येथील sarpanch आहे. तर आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. बारा तारखेला आमची एक मीटिंग झालेली आहे. sarpanch आपले अध्यक्ष जे आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जे निर्णय घेतलं हे आमच्या सर्व सरपंचांना मान्य आहेत. आमचं आजपासनं टालाटोको आंदोलन आहे आणि त्यामुळे आम्ही इथे एकत्र जमलेले आहोत. शासनाकडे आमच्या विविध मागण्या आहेत. आज पंधराव्या वित्त आयोग म्हटलं तर त्यातून आम्हाला संगणकाचा जो पगार द्यावा लागते आणि आधीच आम्हाला पंधरावा वित्त आयोग कमी आहेत. आमचं असं सर्वांचं मन आहे की जो संगणकाचा जो पेमेंट आहे हा शासनाने द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आम्हीसुद्धा खासदार आमदारासारखे लोकनियुक्त sarpanch आहोत, त्यांना प्रत्येक ठिकाणी इन्शुरन्स आहे, हे आम्हालासुद्धा कामकाजाच्या ठिकाणी लागू केलं पाहिजे. त्याच्यानंतर त्यांना टोल फ्री आहे, आमच्या प्रत्येक sarpanch महोदयांना टोल फ्री झालेलं पाहिजे. त्याच्यानंतर त्यांना स्वनिधी असतो, तशाच प्रकारचा स्वनिधी पन्नास लाखापर्यंत आमच्या मागण्या आहेत की पन्नास लाखापर्यंत स्वनिधी आमच्या sarpanch महोदयांनाच पाहिजे. आणि याबाबत आमचं अठ्ठावीस तारखेला जे मोठं आंदोलन मुंबईला आहे त्या ठिकाणी आवर्जून आम्ही टोटली आमचे sarpanch बंधू आणि भगिनी त्या ठिकाणी आम्ही आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
नमस्कार, माझं नाव सौ प्रतिभा देवीदास भेंडारकर, मी ग्राम कोहमाराची sarpanch आहे.
नमस्कार.
आणि जी बारा तारखेला आमची मीटिंग झाली sarpanch संघटनेची, त्या मीटिंगमध्ये पुष्कळशा अशा आम्ही सगळ्यांनी मिळून त्रेसष्ट सरपंचांनी मिळून काही निर्णय घेतलेले आहेत की आपण काम बंद आंदोलन करायचं. जे maharashtra अखिल भारतीय sarpanch संघटना आहे महाराष्ट्रभरातून पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरातून ह्या प्रदेशाध्यक्ष आहेत ज जयंत पाटील सर यांचे असे आदेश आल म्हणजे त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हा आंदोलन छेडलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की जो आमचा स्वनिधी आहे, स्वनिधी म्हणजे घर टॅक्स, घर टॅक्स पूर्णपणे जमा होत नाही आणि शासनाचं असं म्हणणं आहे की घर टॅक्सच्या नुसारच जो कर्मचारी असतो त्यांचा पेमेंट दिला जाईल, पण कमी असल्यामुळे आमची अशी मागणी आहे की तो कर्मचाऱ्यांचा पूर्णपणे पेमेंट शासनानं द्यावा. पुन्हा आमचे जो सरपंचाचा मानधन आहे बावीसशे रुपयामध्ये काही मानधन त्याच्यामध्ये आमचं होत नाही, त्याच्यामुळे आमचा सरसकट पंधरा हजार रुपये मानधन वाढावा अशी आम्हाला शासनात आमच्या संघटनेतर्फे आम्ही शासनाला विनंती करत.
आज सोळा तारखेपासून बेमुदत संप आमचा हा maharashtra राज्य sarpanch संघटनेतर्फे आज सुरू होत आहे. आम्ही त्याचं निवेदन आज पंचायत समितीला दिलेलं आहे. आम्ही या आंदोलनामार्फत सरकारला जे आम्ही गावामध्ये का कार्य करतो, sarpanch म्हणून कार्य करतो, त्याच्यामध्ये जो घरकुलचा मुद्दा असते त्याच्यात खूप अडचणी आहेत. त्यांना जे यादी आहे ओ बी सी आवास योजने त्याच्यात एन टी लोकांचा काहीच हे नाही होत आहे. त्यांना घरकुलांची खूप अति गरजू असूनसुद्धा आम्ही त्या योजनेमार्फत त्यांना घरकुल देऊ शकत नाही आहोत. आणि पुन्हा शहरी भागामध्ये एका घरकुलाला अडीच लाख रुपये दिले जातात आणि ग्रामीणमध्ये दीड लाख रुपये दिले जातात. तर दीड लाखामध्ये एका घरकुलाचं काम पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून त्या आमची मागणी अशी राहील की त्या घरकुलाचा जो डिमांड आहे तो वाढवण्यात यावा आणि पुन्हा ग्राम grampanchayat चालवत असताना आम्हाला मुंबईसारख्या जे राजधानी अस महाराष्ट्राची राजधानी आहे त्या ठिकाणी अनेक काय कामं पडतात आणि आमचं तिथं स्वतंत्र हक्काचं sarpanch भवन नसल्यामुळे आमची ती पण एक मागणी आवर्जून सरकारला आहे की मुंबई इथं आम्हाला sarpanch भवनाची तसेच दर जिल्ह्याला एक sarpanch भवन तयार करून दिवा द्यावा ही या आंदोलनामार्फत आम्ही साध्य.
माझं हे म्हणणं आहे की सरकारने जे काही आपल्या सरपंचाच्या grampanchayat च्या गावाच्या खिलाफ जे जी आर काढलेला आहे, जे पंधरा लाखाच्या आत तीन लाखाच्या आतच काम करण्यात grampanchayat राहील, ते पंधरा लाखाच्या वरून आम्हाला देण्यात यावं. त्यानंतर कित्येक दिवसापासून एम आर जी एचचे कामं झालेले आहेत, त्या एम आर जी एचच्या कामांचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही. रमाई आवाजचे पैसे आहेत, ग सबरीचे आहेत, यशवंतराव चव्हाणचे आहेत, ड यादीचे पैसे आहेत, ते ड यादी अजून फायनल झाली नाही. गावकऱ्यांच्या गाव पातळीवर सर्वात जास्त घरकुलाचा प्रश्न हा जास्तीत जास्त गाजतो. ग्रामसभा असो काय असो, गावचा जो पुढारी असतो त्याला साऱ्या गोष्टी ह्याच्या ह्या दोष दोष सहन करावा लागतो. तरी आम माझी एकच विनंती राहील की सरकारने घरकुलांचे पैसे, एम आर जीचे पैसे, रोजगार हमीचे पैसे हे लवकरात लवकर शासनाने grampanchayat ला हँडओव्हर करावं आणि त्यांचं जे देयक आहे ते अदा करावं, एवढेच मी शासन.
आणि ऑपरेटर आहेत ते आपले मानधनावरच आहेत, त्यांचा पण मानधन वाढ व्हायला पाहिजे. आणि ज्या समा ज्या मागण्या आहेत आमच्या, त्या मागण्या आमच्या पूर्ण होतील अशी अपेक्षाही करतो. आणि आपण अठ्ठावीस तारखेला मुंबईची तयारी केलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्राभर आपण तो आंदोलन करू आणि जोपर्यंत आमचं मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपण आझाद मैदानावरून उठणार पण नाही.
AGM News चोवीस करिता अनिल मुनीश्वर.